नमस्कार माय यूट्यूब फॅमिली, मकर संक्रांतीच्या सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, सर्व यूट्यूब फॅमिलीला मकर संक्रांतीनिमित्त तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि सदैव तुमचं गोड प्रेम असंच माझ्या यूट्यूब चॅनेलला सपोर्ट करत राहू द्या. तर मित्रांनो, ब्लॉग बनवण्याचं कारण असं आहे की आजचा सगळ्यातला म्हणजे जानेवारी महिन्यातला गोड दिवस मकर संक्रांती. कारण तिळगुळ घ्या, गोड गोड बोला सर्व यूट्यूब फॅमिलीला माझ्या आणि माझ्यातर्फे सर्व यूट्यूब फॅमिलींचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. तर मित्रांनो, तुम्ही पण असं यूट्यूबला माझ्या भरभरून प्रेम आणि सपोर्ट करत असल्यामुळं माझा पण उत्साह असं वाढत आहे आणि मी पण अजून काही कलाकारी व्हिडिओ आणि अजून काही चांगले चांगले व्हिडिओ मी बनवण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग बनवण्याचं कारण असं होतं की मकर संक्रांतीचा दिवस असल्यामुळं सर्वांना गोड शुभेच्छा द्यावं असं वाटलं आणि करावं आजचं मकर संक्रांतीनिमित्त एखादी ब्लॉग तरी तयार. तर यूट्यूब फॅमिली जे आहे त्यांनी आवर्जून जे व्हिडिओ येतात त्याला लाईक करावं आणि आपल्या चॅनेलला पुढं शेअर करावं, असंच माझं म्हणणं आहे. आणि आपण दिलेल्या सर्व प्रेम भावनावर मी खरंच अति उत्साह आहे. आणि मित्रांनो, तुमच्या ह्या सपोर्टमुळं आणि आशीर्वादामुळं मी पुढं पुढं चाललो आहे याचा मला अभिमान आहे. तर मित्रांनो, आपलं चॅनेल मोनोटाईज झाल्यानंतर आपलं चॅनेल तर ग्रो झालेलंच आहे, पण आपलं चॅनेल मोनोटाईज झाल्यानंतर आपल्याला कॉमेडी व्हिडिओ टाकायचा आहे आपला यूट्यूबवर. आणि तुम्ही जर असं सपोर्ट करत राहशाल आणि माझं चॅनल जर मोनोटाईज झालं तर मी अति कॉमेडी आणि एकदम छानपैकी कॉमेडी व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलला सोडू शकतो किंवा टाकू शकतो, असं आहे. तर मित्रांनो, सर्व यूट्यूब फॅमिलीला पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि कुणाचे मन दुखू नका. या येत्या दोन हजार पंचवीस वर्षामध्ये कुणाचे मन दुखू नका, एवढीच ही माझी अपेक्षा करतो. धन्यवाद.